हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे, कारण आज मी बोलणार आहे sainik patni असणं म्हणजे नेमकं काय. लोकांना सैनिक दिसतात, फौजी दिसतो, पण सैनिकाच्या मागे उभे असणारं घर, पत्नी, आई, मुलं, त्यांचा संघर्ष दिसत नाही. म्हणूनच आज मी सांगणार आहे माझा अनुभव, माझ्या भावना आणि सैनिक पत्नीचं खरं आयुष्य. सैनिकाची पत्नी असल्याबद्दल हा फक्त माझा अनुभव नाही, तर देशभरातील हजारो सैनिक पत्नींच्या भावना आहेत. तर sainik patni म्हणजे नेमकं काय? जेव्हा एखादी मुलगी सैनिकाशी लग्न करते तेव्हा ती फक्त एक नवरा मिळवत नाही, ती देशासाठी काम करणाऱ्या योद्ध्याची जबाबदारी स्वीकारते. सैनिक देशाचं रक्षण करतो आणि सैनिकाची पत्नी त्याच्या मागे शांतपणे उभी राहून घराचं आणि भावनांचं रक्षण करते. म्हणजेच काय, तर सैनिकाच्या मागे उभ्या असलेला एक मजबूत आधारस्तंभ. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे sainik patni म्हणून माझं आयुष्य, आमच्या दैनंदिन जबाबदाऱ्या, सण उत्सव दूर राहून आम्ही कसे साजरे करतो, मन मजबूत ठेवण्यासाठी टिप्स आणि एक sainik patni असण्याचा अभिमान. sainik patni असणं म्हणजे एक जबाबदारी. सैनिकाशी लग्न केलं म्हणजे आयुष्य रोमॅन्टिक असतं असं बरेच लोकांचा समज असतो, पण खरं सांगायचं तर हे आयुष्य एक शांत युद्ध असतं, जिथे रणभूमी आपल्या मनातच असते. प्रत्येक वेळी नवरा पोस्टिंगला जाताना आपण हसत निरोप देतो, पण आतून मन भरून आलेलं असतं. तरीही आपण डोळ्यातलं पाणी लपवतो, कारण आपल्याला माहीत असतं आपल्या अश्रूंनी त्यांना कमकुवत वाटता कामा नये. पण आता सध्या मी माझ्या मिस्टरांसोबत जिथे त्यांची पोस्टिंग आहे ना तिथे त्यांच्यासोबतच आहे, क्वार्टरमध्ये राहते. आणि हे सुख माझ्या बऱ्याच मैत्रिणींना मिळालेलं नाही आहे, मिळत नाही, कारण की काहींची पोस्टिंग हाय एल टीमध्ये आलेली असते, काहींचं नुकतंच लग्न झालेलं असतं किंवा घरचा काही प्रॉब्लेम असतो त्याच्यामुळे येता येत नाही, काहींचा जॉब असतो, सरकारी जॉब असला की त्यांना जाता येत नाही. तर असे काही ना काहीतरी कारणं असतात. तर मी सुद्धा आधी जॉब करत होते, पण लग्न झाल्यानंतर मी तो जॉब सोडला आणि जिथे जिथे मला शक्य आहे ना, म्हणजे जिथे जिथे आम्हाला क्वार्टर मिळाली तिथे तिथे मी त्यांच्यासोबत गेले, मिस्टरांसोबत. आणि तुम्हालाही सांगते, जशी क्वार्टर मिळाली ना की मिस्टरांसोबत जायचंच जायचं, कारण की ह्या लोकांच्या पोस्टिंग अशा येतात ना, कधी हाय एल टी कधी पीस, आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला क्वार्टर अवेलेबल असेल असं नसतं. म्हणून जिथे क्वार्टर असते ना, जिथे मिळते तिथे नक्की जा, मुलांना घेऊन जा. शिक्षणाची सगळी सोय असते, राहण्याची सुद्धा सोय असते. जरी मनासारखी क्वार्टर मिळाली नाही ना तरी चालते, कारण का ही फौजींना कुठेही ॲडजस्ट करू शकते फौजीसोबत राहून, कारण का ती तितकी सक्षम झालेली असते फौजीशी लग्न करून. आता मी तुम्हाला माझा अनुभव सांगते. मी आतापर्यंत पाच ते सहा सात पोस्टिंग मिस्टरांसोबत माझ्यासुद्धा झालेल्या आहेत. पहिली म्हणजे झारखंड, त्याच्यानंतर लखनौ, गँगटोक सिक्कीम, लडाख लेह आणि पंजाब, पुणे हे सगळं झालं आहे. त्याच्यामुळे भरपूर एक्सपिरियन्स मी सुद्धा घेतला आहे. तर तोच अनुभव मी तुम्हाला सांगते. मिस्टरांची पोस्टिंग हाय एल टीमध्ये असली की आपल्याला जाणं शक्य नाही हे नक्की, पण एकदा पीसवरती पोस्टिंग आली ना की मिस्टरांच्या पाठी लागायचं की क्वार्टर मिळते का बघा आणि आम्हाला घेऊन जा. मग मुलं असो किंवा तुम्ही एकट्या असो, पण जा. भले ती पोस्टिंग दोन वर्षाची असो किंवा तीन वर्षाची असो, पण आपल्याला सोबत तर राहता येईल आणि आपल्या मुलांना वडिलांचं प्रेम तर मिळेल. म्हणून सांगते की जितकं सोबत राहता येईल तितकं राहा. काही माझ्या फौजीन मैत्रिणी अशासुद्धा आहेत की कधी फोन येत नाही, कारण का अशी काही लोकांची पोस्टिंग आहे ना तिथे नेटवर्कसुद्धा नाही आहे, काहीच संपर्क करता येत नाही. आणि एक दिवस नाही तर आठ आठ दिवस, दहा दहा दिवस ना घरच्यांशी कोणताच संपर्क होत नाही, अशासुद्धा पोस्टिंग लोकांच्या येतात. आणि मग घरच्यांना इतकी वाट बघावी लागते, कधी एखादा मेसेज येतोय का, कधी एखादा फोन येतोय का. बिचाऱ्या त्या फौजींचं लक्ष त्या फोनवरती सतत लागलेलं असतं की एखादा मेसेज की मी बरा आहे, मी ठीक आहे, सगळं व्यवस्थित आहे. त्या एका आवाजात हजारो भावना असतात. काळजी, अभिमान, प्रेम आणि शांततेचं समाधान या सगळ्या गोष्टी ना त्या शब्दामध्ये लपलेल्या असतात. म्हणून मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटले की सैनिकाशी लग्न करणं तितकं सोपं नाही आहे आणि तितकं आसानसुद्धा नाही आहे. खूप गोष्टी सहन कराव्या लागतात आणि सहन करता करता ती फौजींना तितकीच सक्षमसुद्धा होते आणि इतक्या जिम्मेदाऱ्यासुद्धा सांभाळाव्या लागतात. पुढे मी तुम्हाला त्या कंटिन्यू करतेच. वर्षातून येणारे कित्येक सण ना एकटेपणाने घालवावे लागतात, कारण का प्रत्येक सणाला फौजीला सुट्टी मिळत नाही. मुलं विचारत बसतात, आई बाबा येणार का दिवाळीला, आणि आपण हसून म्हणतो हो गं बाळा, पुढच्या वेळी नक्की येतील, पण आतून मन मोडतं. आम्ही सण साजरे करतो त्यांच्याशिवाय नाही तर त्यांच्यासाठी, कारण त्यांचं रक्षण असतं म्हणूनच आपला सण सुरक्षित असतो. कित्येक असे सण किंवा घरातले मोठमोठे प्रोग्राम असे आपल्याला एकट्यानाच करावे लागतात. समाजाला न दिसणाऱ्या गोष्टी. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटले की बऱ्याच जणांना असं वाटतं की एकदा सैनिकाशी लग्न केलं की त्यांचं आयुष्य एकदम रोमॅन्टिक असतं, तर तसं नाही. मिस्टर कुठे पोस्टिंग असेल तिथे आणि आपण मुलांना घेऊन राहतोय म्हणजे खूप मोठी जबाबदारी त्या फौजींवरती असते. मुलांचं जिथल्या तिथं करणं, परत मुलांना शाळेमध्ये सोडणं, व्यवस्थित जात आहेत का नाही ती काळजी मनामध्ये असते. रात्र रात्रभर झोप लागत नाही का तर दुरावा असतो. किती वेळा मन काळजीने अस्वस्थ झालेलं असतं. परत जर आपण बातम्या बघितल्या आणि बातम्यांमध्ये असं काही ऐकायला आलं की मग विचारूच नका, मग मनामध्ये पूर्ण भीतीच निर्माण झालेली असते. अशा वेळी काय करावं काहीही सुचत नाही आणि या सगळ्या गोष्टींना सैनिक पत्नीच्या आयुष्यामध्ये खूप घडत असतात.
sainik patni म्हणजे एकटीने सर्व निभवणारी स्त्री. तीच आई, तीच वडील, तीच शिक्षक, तीच धीर देणारी साथीदार. घरातील लाईट गेली, पाणी नाही आलं, मुलं आजारी पडली, घरातली कामं सगळं स्वतः सांभाळत असते. पण आश्चर्य म्हणजे आपण रडत बसत नाही, तक्रार करत नाही, सगळं एकटं निभवते. आपल्या मनात एक आवाज असतो, तो देशाचं रक्षण करतोय, मी माझं घर सांभाळते, हीच खरी भागीदारी आहे. आता मी तुम्हाला सांगते मन मजबूत ठेवण्यासाठी टिप्स. प्रत्येक सैनिक पत्नीला मी सांगू इच्छिते, स्वतःला हरवू नका. तुम्ही फक्त सैनिकाची पत्नी नाही, तुम्ही एक योद्धा आहात, आपल्या भावनांशी लढणारी. म्हणून सांगते, स्वतःला व्यस्त ठेवा, नवीन गोष्टी शिका, मुलांसोबत वेळ घालवा, समाजातील मोठ्या लोकांशी ओळख करा, त्यांच्याकडून कोणती गोष्ट नवीन शिकता येईल का ते शिका, मनात नेहमी अभिमान ठेवा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना मी माझं पूर्ण दिवसाचं रुटीन तुम्हाला दाखवलं आहे. म्हणजे माझे मिस्टर कामावरती गेल्यानंतर मी घरी काय काय करते. आज सध्या मुलगी शाळेत नाही गेली, म्हणजे आज शाळेत नाही गेली, आज ती घरीच आहे. तरीसुद्धा घरातली जी जी कामं असतात ना, बाकी इतर महिला तुम्ही जे करता तेच मी इकडे करते. पण आता मी जिथे राहते ना तिथे चारच क्वार्टर आहेत आणि एक तर कोणी राहायला नाही आहे आणि बाकी दोन क्वार्टरमधल्या दिवाळीच्या सुट्टीला गेलेत, त्या अजून काही आल्या नाहीत. आता मी सध्या एकटीच असल्यामुळे बाहेर कोणतं काम जर करायचं झालं तर एकटीच बसते, कारण की आता पंजाबमध्ये ना खूप थंडी आहे, म्हणून घरामध्ये कामं कमी करते, बाहेर जास्त उन्हामध्ये बसून करते. म्हणजे भाजी साफ करणं, मुलांना घेऊन बाहेर बसणं, कपडे वाळत टाकणं, असं काही ना काहीतरी कामं मी बाहेर उन्हामध्ये करत असते. पण तुम्हाला सांगू का, इतर ठिकाणी इतर क्वार्टरमध्ये ना भरपूर महिला असतात आणि मग इकडच्या तिकडच्या गप्पा रंगतात, त्यांचं कल्चर आपल्याला कळतं, त्यांचे सणवार कसे साजरे होतात ते सुद्धा कळतं, वेगवेगळ्या स्टेटमधल्या महिलांशी ओळख होते. आणि ही ओळख फक्त मला तर वाटते फौजींमुळेच होत असेल, कारण का आपण फौजीशी लग्न केलं आहे म्हणून तर आपण वेगवेगळ्या स्टेटमध्ये फिरतोय, नाहीतर आपल्याला कोणी फिरवलं असतं. आणि जरी जॉब करणाऱ्या असतो तरी आपण एका ठिकाणी जॉब करतो. कदाचित काही लोकांचा जॉब असतो फिरणारा, पण सहसा महिलांचा नसतो, पुरुषांचा असतो. पण या फौजींमुळे आपल्याला वेगवेगळे स्टेट फिरायला मिळतात, तिथलं कल्चर कळतं, वेगवेगळ्या लोकांचे सणवार कसे साजरे होतात ते सुद्धा आपल्याला कळतं, त्यांचं खाणं पिणं, त्या वेगवेगळ्या रेसिपी आपण शिकतो. खूप गोष्टी शिकायला भेटतात क्वार्टरमध्ये आल्यानंतरसुद्धा. खूप सैनिक पत्नींची इच्छा आहे की क्वार्टरमध्ये जाऊन राहण्याची, किंवा मला ना खूप कमेंट येत होत्या की ताई एखादा व्हिडिओ बनव ना की आर्मी क्वार्टरमध्ये कसा तुम्ही टाईम स्पेंड करता, परत कोणत्या कोणत्या तुम्हाला सवलती दिल्या जातात, तर त्याच्यावरती ना एक मी वेगळा व्हिडिओ बनवेल. पण मी इथे एक सांगेल की महिन्यातून एकदा ना वेलफेअर होतं आमचं, म्हणजे आर्मीवाल्या महिलांचं ऑफिसर असो किंवा आणखी मोठ्या ऑफिसरच्या महिला असो, त्या सगळ्या आम्ही एकत्र येतो. का तर करमणूक व्हावी म्हणून, काहीतरी मनोरंजन व्हावं म्हणून ना महिन्यातून एकदा वेलफेअर असतं. आणि त्याच्यामध्ये ना वेगवेगळे टॉपिक असतात, ते आम्हाला शिकवले जातात. मग शरीराविषयी असो किंवा आर्मीमधल्या वेगवेगळ्या सवलती असो, त्या सगळ्या गोष्टी ना महिन्यातून एकदा आम्हाला सांगितल्या जातात. परत वेगवेगळे ना गेमसुद्धा घेतले जातात. खूप मजा येते तसं बघायला गेलं तर. आता माझा बाबू छोटा होता म्हणून मी ह्या पोस्टिंगला इथे वेलफेअरला काही जास्त गेली नाही, फक्त एकदा ते दोनदाच गेले. पण मला वेलफेअरला जायला आवडतं, खूप नवीन गोष्टी शिकायला मिळतात. आणि ज्या ऑफिसर लोकांच्या वाईफ्स असतात ना, इतक्या छान असतात ना, काही जणी इतक्या प्रेमाने बोलतात, समजून घेतात, प्रत्येकीला आपुलकीने जाऊन विचारतात की तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना, तुम्ही जिथे राहता तिथे व्यवस्थित राहताय ना, सगळी सुविधा आहे ना, कोणताही प्रॉब्लेम आला, काहीही प्रॉब्लेम झाला तरी आम्हाला सांगा. म्हणजे असं अगदी मनापासून त्या वेलफेअरमध्ये सांगून जातात. आता काही ठिकाणी काही क्वार्टरमध्ये नवरा बायकोंची भांडणं होतात, मग ते अगदी टोकाला जातात, तर त्याच्यावरती सोल्युशन म्हणून वेलफेअरमध्ये बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात. आता तो टॉपिक ना मी तुम्हाला नंतर कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये सांगेल आणि सगळं सविस्तर काय काय कोणते कोणते पॉईंट घेतात ते सगळं मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगेल. आता ह्या माझ्या रुटीनमध्ये ना आज मी दोन तीन भाज्या बनवते, तेच तुम्हाला आजच्या रुटीनमध्ये इथे दाखवते. भाज्या वगैरे कट करून घेतलेत, घरातली बऱ्यापैकी कामं करून घेतलेत आणि आता डाळीला फोडणी देऊन घेते. आज मेथीची भाजी, बेसनमध्ये लांबडी मिरची मी भरते आणि फ्लावरची भाजी ते बनवते. आज ना थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवते. आता इथे आर्मीमध्ये ना जर भंडारा वगैरे असला की एक ना मस्त भाजी बनवतात, फ्लावर, शिमला मिरची, बटाटा, मटर, गाजर हे सगळं टाकून ना सुकी ही भाजी बनवतात आणि इतकी टेस्टी लागते ना. पण आता माझ्याकडे फ्लावर आणि बटाटाच आहे, तर मी ते दोन्ही टाकून ही अशी भाजी बनवते. फ्लावर तेलामध्ये थोडासा फ्राय करून घेते, बटाटासुद्धा तेलामध्ये थोडासा फ्राय करून घेते आणि नंतर मग फोडणी देऊन घेते. आता व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला ना बाबूचा आवाज येत असेल, कारण का त्याला खूप झोपवण्याचा प्रयत्न केला पण तो काही आता झोपत नाही, तो उठलाय. तर म्हटलं असो, थोडासा आवाज आला तरी चालेल, तुम्ही घ्या आता समजावून. तर आता इथे फ्लावरसुद्धा तेलामध्ये थोडासा फ्राय करून घेतला आणि बटाटासुद्धा इथे तुम्ही पाहू शकता. आता फोडणीला थोडंसं तेल घातलं आहे, थोडंसं मसाला इथे करून घेते, फोडणी नाही, त्याच्यामध्ये लागणारा मसाला. मग त्याच्यामध्ये लसूण घातले, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबिरी आणि थोडंसं अद्रक घालून हा मसाला मिक्सरला फिरून घेईल. इथे तुम्ही पाहू शकता मी फ्राय करण्यासाठी कांदा, लसूण, टोमॅटो, हिरवी मिरची हे ॲड केलं आहे. कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून वरून ॲड केले. तर हा मसाला मी त्या भाजीमध्ये घालणार आहे. तसंही मी फ्लावरच्या भाजीमध्ये ना असा मसाला वगैरे बनवून घालत नाही, शेंगदाण्याचा कूट टाकला की सिंपल कांद्याची फोडणी देऊन भाजी बनवते. पण आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने, कारण की माझ्या घरामध्ये माझ्या मिस्टरांना फ्लावर बटाटा ही भाजी खूप आवडते, म्हणून मग असं काहीतरी वेगळं ट्राय करत असते मी. तर फोडणीला कांदा घातला आणि सुके मसाले घातले आणि जो वाटून मसाला घेतला आहे ना तर तो थोडासा फ्राय करेल आणि त्याच्यानंतर फ्राय केलेला फ्लावर बटाटा तो याच्यामध्ये ॲड करून थोडा वेळ भाजी म्हणजे बटाटा शिजत तोपर्यंत हे शिजून घेईल, कारण की फ्लावर लगेच शिजतो. मीठ घातले चवीनुसार, मसाले आपल्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त छान असं मिक्स करून झाकण ठेवायचं. पाणी थोडंसं घातलं तर घाला, नाही घातलं तरी वाफेवरती मीडियम गॅसवरती ही भाजी शिजते. मीडियम नाही तर एकदम स्लो गॅसवरती ही भाजी शिजवून घ्यायची. तर चला बाकीसुद्धा स्वयंपाक बनवायचा आहे. ही झाली फ्लावरची भाजी, ती शिजते तोपर्यंत मी तिकडे भातसुद्धा ठेवला आहे दुसऱ्या गॅसवरती आणि भाजी झाली, वरून कोथिंबीर घातली. इथे तुम्ही पाहू शकता मस्त फ्लावर बटाटा ही भाजी झालेली आहे. आता गॅस बंद करून झाकण ठेवते, म्हणजे जर थोडासा कच्चा बटाटा किंवा फ्लावर असेल तर तो शिजेल. दूधसुद्धा गरम करून घेतलं. आता मेथीची भाजी मला बनवायची आहे, तर तिला नॉर्मल अशी कांद्याची लसूण ती फोडणी दिले. हे ते तुम्ही पाहू शकता. आता ही माझ्या आवडीची भाजी, कारण का आता थंडीमध्ये मस्त हिरव्या हिरव्या भाज्या येतात, मला सगळ्या भाज्या आवडतात, त्यात मेथीची भाजी ही जास्त आवडते. तर आता मेथीची भाजी मार्केटमध्ये यायला लागले ना, तर आठवड्यातून एकदा माझ्या घरामध्ये ही बनणार म्हणजे बनणार. तर मेथीची भाजीसुद्धा बनवून घेतली, भातसुद्धा तिकडे शिजतोय. मेथीच्या भाजीवरती झाकण ठेवलं आणि ती थोड्या वेळात शिजेल. तर मला इथे मिरचीसुद्धा बनवायची होती, कारण का ही मिरची बेसन पिठामध्ये भरलेली छान लागते. तर फक्त बेसन पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये बाकी सुके मसाले घातलेत, कोथिंबीर थोडीशी घातले आणि ह्या मिरच्यांमध्ये भरले. आता ही मस्त अशी फ्राय करून घेते तेलामध्ये मीडियम गॅसवरती. तर ती होते तोपर्यंत भाकऱ्यासुद्धा बनवायच्या आहेत. कधीतरी चपात्या, कधीतरी तांदळाच्या भाकरी ह्या मी बनवत असते. तर आता इथे मी आज तांदळाची भाकरी बनवते, कारण की मला मेथीच्या भाजीसोबत भाकरी आवडते चपातीपेक्षा, म्हणून मी इथे भाकरी बनवून घेते. भाकरी बनवायला मला काही जास्त वेळ लागत नाही, पटापट चार ते पाच भाकरी बनवते. म्हणजे रुद्राची एक, माझी एक, तिच्या पप्पांची दोन आणि एखादी एक्स्ट्रा. जर भाजी आवडली की मग जास्त दोन घास जास्त जातात, म्हणून मग चार पाच भाकरी अशा मी बनवते. तर आता स्वयंपाक होतोय ना, आणि व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला जाता जाता सांगून जाते, मी sainik patni असल्याचा मला भरपूर अभिमान आहे. तो देशासाठी लढतो आणि मी त्याच्यासाठी उभी असते. हो, आम्ही वेगळे आहोत पण मनाने एक आहोत. प्रत्येक सैनिक पत्नीच्या हृदयात एकच ध्वज फडकतो, भारताचा तिरंगा. आणि जाता जाता एक तुम्हाला सांगून जाते, हा व्हिडिओ सर्व सैनिक पत्नींना समर्पित आहे आणि त्या प्रत्येक आईला, बहिणीला, मुलीला ज्याने एखाद्या सैनिकाला घरापासून दूर पाठवलं आहे ना, का तर फक्त देशाच्या प्रेमासाठी. तर मैत्रिणींनो, आता हे जेवण वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी थोडंसं आम्ही फिरायला बाहेर जातो, तर ते थोडीशी क्लिप मी शूट केली होती, तर ती इथे मी ॲड केले. आता मी जिथे राहते ना तिथला हा परिसर तर खूप छान आहे. तसं बाहेर क्लायमेट कधी कधी छान असतं, कधी आता तर थंडी खूप आहे, त्याच्यामुळे पुढे आणखी थंडी पडेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.